आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात ठाण्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आक्रमक. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीच्या विरोधात महाड या ठिकाणी आंदोलन केले आहे. या आंदोलनादरम्यान जितेंद्र आव्हाड यांच्याकडून बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडण्यात आला. याच्याच विरोधात ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आक्रमक झाला आहे. आमदार अजित पवार गट आक्रमक झाला आहे. आमदार जितेंद्र आव्हाड यांची प्रतिमा फाडत निषेध नोंदवण्यात आला आहे. जितेंद्र आव्हाड हे नाटक करत आहेत, प्रसिद्ध होण्यासाठी नौटंकी करत आहेत, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते अनंत परांजपे यांनी केली आहे.
मी त्यांना डॉक्टर म्हणतच नाही, ते नकलाकार, नौटंकीकार, नाटककार आहेत. आज मनुस्मृतीचा विरोध करायला महाड इथे चवदार तळ्याला गेले असताना, आंदोलन करत असताना ज्या फोटोमध्ये परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता, ते पोस्टर त्यांनी फाडलं, ते फाडून पायापाशी फेकलं. असा अपमान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आम्ही कदापि सहन करणार नाही. आमची राज्य सरकारकडे हीच मागणी आहे की त्वरित महाड इथल्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांच्याबरोबर फोटोमध्ये दिसणारे सर्वजण जे ठाण्यातनं गेले होते त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मनुस्मृतीचा विरोध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देखील करतं. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे की पाठ्यक्रमामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीचे ते श्लोक आम्ही येऊ देणार नाही.
त्यांनी माफी देखील मागितली.
पोस्टर फाडायचं, पायाखालती तुदळायचं आणि मग माफी मागायची, त्यांची माफी महाराष्ट्र कधीही ॲक्सेप्ट करणार नाही. संपूर्ण पुरोगामी महाराष्ट्र हीच मागणी करतोय की त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
नहीं है, नाटक नाटक साम्राज्य है वो वो आमदार नहीं है, सिर्फ उन्हें एक्टिंग करना है। प्रसिद्धि का उन्हें बहुत प्रभाव है कि प्रसिद्धि में कैसा रहे, और उस नशे के अंदर उस नशे के अंदर उन्होंने उस फोटो को फाड़ा है। अपनी गुर्मी, अपना नशा, अपना अहंकार के अंदर वो अपना हर चीज़ में चलते हैं। उसका हम निंदनीय है, हम उनका आक्षेप है और उनकी दिलगिरी उन्होंने जो व्यक्त की है उसको हम मान्य नहीं करते हैं। उनको सज़ा मिलनी चाहिए, उनके ऊपर गुनाह दाखिल होना चाहिए, उनके सभी साथियों से। यानी तुम पहले तो अपमान करो, परम पूज्य डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर का फोटो फाड़ो, पैर के नीचे फेड़ो और बोले के बाद में मेरे से गलती हो गई, ये तो शर्मनाक बात है। उसके ऊपर कानून कार्रवाई करनी चाहिए। हमने माननीय मुख्यमंत्री साहब, माननीय उप मुख्यमंत्री, गृह मंत्री से विनंती की है कि पुलिस ताबड़तोड़ उनके ऊपर एक्शन ले और उनको वहीं अरेस्ट करे.
सर, राष्ट्रवादी कांग्रेस की आगे की भूमिका क्या रहेगी इस मामले में?
मनुस्मृति के मामले में हमारे राष्ट्रीय अध्यक्ष दादा ने हमारे यहाँ के शहर अध्यक्ष परांजपे साहब ने उसके बारे में स्पष्टता दी है कि हम उसका कभी भी साथ नहीं देंगे, हम समर्थन नहीं करेंगे और वो करिकुलम से दूर रहनी चाहिए, एकेडमिक से दूर रहनी चाहिए, उसका हम जम के विरोध करेंगे और इतना देखेंगे कि जब तक हम सरकार में वो करिकुलम में ऐड नहीं होगा।